आज आम्ही खेकडे आणले आहेत. इथे ऑस्ट्रेलियामध्ये असे खेकडे मिळतात आणि म्हणजे आपल्या इकडे इंडियामध्ये लाल रंगाचे असतात, इथे असे काळे असतात. तसंच हे हे थोडेसे ऑरेंज आहेत, हे काळ्या पाठीचे पण आहेत. म्हणजे आम्ही दोन्ही प्रकार आणलेले आहेत. आता हे के खेकडे मी हे साफ केले आहेत. इंडियामध्ये हे सगळं साफ करून मिळतं, पण इथे साफ करून मिळत नाही. त्यामुळे हे कसे काढायचे ह्याच्या नांग्या आणि कसं काय ती कवच काढायची हे मी तुम्हाला आता दाखवते. हा खेकडा आहे, ह्याच्या ह्या मोठ्या नांग्या आहेत, ह्या छोट्या आहेत. या रश्श्यामध्ये वाटून टाकायच्या असतात आणि ह्या मोठ्या नांग्या आहेत ह्या रश्श्यामध्ये असे डायरेक्ट टाकायच्या, पण हे वाटून ह्याचा रस काढायचा आणि त्याचं पाणी रश्श्यामध्ये टाकायचं असतं. आता हे कस इंडियामध्ये हे सगळं साफ करून मिळतं, पण इथे मिळत नाही. त्यामुळे हे कसं काढायचं हे मी तुम्हाला दाखवते. ह्या मोठ्या नांग्या अशा तोडायच्या, ह्या छोट्या पण अशाच तुट तुटतात, पटकन तुटतात. आता हे जे कवच असतं हे काढावं लागतं, तर ते हे कवच ते इंडियात काढून देतात, पण इथे आता मी हा चमचा या इकडे घालते. हे बघा इथे हा इथे चमचा घातला, त्याला थोडंसं असं ट्विस्ट केलं आणि हे कवच मी असं हाताने काढलं. आता ही सगळी घाण असते, हे टाकून द्यायची. आणि याच्या बाजूला हे असं जे दिसतंय हे पण काढून टाकायचं. हे काय असतं मला माहीत नाही, पण हे काढून टाकतात. इथे पण आहे, ते पण काढून टाकायचं. आणि नंतर ह्या बाजूनी हे जे दिसतंय हे बघा, हे ओपन होतं इकडनं, हे पण इथून असं हे करून काढायचं आणि टाकून द्यायचं. म्हणजे असं हे सोललेला आहे कवच काढलेला खेकडा दिसतो. आता ह्याचा आपण रस्सा बनवू शकतो. आणि हे तर काढणं इझी आहे, पण कोकणामध्ये जिवंत खेकडे मिळतात. तर घरी आणताना जिवंत खेकडे असतात, ते जिवंत खेकडे याच्या नांग्या तोडणं फार कठीण असतं. हे जरा सोपं आहे. अशा पद्धतीने ह्याच्या नांग्या काढायच्या. आता मी नंतर तुम्हाला रश्श्यात कोणत्या घालायच्या, वाटून कोणत्या घालायच्या हे मी तुम्हाला दाखवते.
पूर्ण साफ केलेले खेकडे आहेत. आता हे या बाउलमध्ये आहेत ते त्याची पेटी आणि मोठे आंगडे आहेत. आणि इथे मी छोट्या ज्या नांग्या म्हणतात त्या काढून स्वच्छ धुवून सगळं घेतलेलं आहे. आता हे जे पेटी आणि हे जे हे आहेत मोठे आंगडे हे रश्श्यात टाकायचे, त्याचा रस्सा करायचा आहे. आणि तो रस्सा करताना हे छोटे आंगडे आहेत हे मिक्सरला पाणी घालून वाटायचे आणि त्याचं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्या वरचं कवच जो कचरा असतो तो फेकून द्यायचा. ते पाणी त्या रश्श्यात टाकायचं, त्यामुळे रश्श्याला चव येते. आता हे साफ केलेले खेकडे आहेत, हे छोटे आंगडे आहेत आणि आता ह्याचा मी रस्सा बनवणार आहे, मग मी तुम्हाला दाखवते. आता हा मी एक किलोला साधारण चार मीडियम कांदे आणि छोटासा टोमॅटो किंवा अर्धा टोमॅटो असं मी छान तेलात तळून घेतले आणि त्याच्यामध्ये छान तळून झाल्यावर इथे हळद टाकली आहे अर्धा टीस्पून. नंतर हे टाकले लाल मिरची पावडर रंग येण्यासाठी, काश्मीरी लाल मिरची पावडर, आणि इथे धनाजिरा पावडर एक टीस्पून, आणि इथे काळा मसाला आहे हा. तर ह्याच्यामध्ये सगळे गरम मसाले मिक्स असतात, त्यामुळे मी गरम मसाला वेगळा घालत नाही. पण ज्यांच्याकडे काळा मसाला नसेल त्यांनी साठवणीतला मसाला घातला तर थोडा छोटा एक एक चमचा गरम मसाला घाला. मी आत्ता घालत नाही आहे, जर वाटलंच मला तर मी वरतून टाकीन. तर हे सगळे मसाले घातले आहेत. तसंच इथे कांदा, खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा आणि कोथिंबिरीचे मी दांड्या टाकल्या आहेत, हे मी वाटण करून घेणार आहे. तसंच ह्या कांद्यामध्ये कांदा झाल्यावर मी त्याच्यात आलं, लसूण आणि कोथिंबीर हे वाटून घेतलं आणि ते मी दोन टीस्पून भरून टाकलं आहे आणि ते पण छान तळून घेतलं आहे. त्याच्यानंतर ज्या छोट्या नांग्या होत्या त्याचा हा असा बघा, मी म्हटलं मिक्सरला फिरवून त्याचा रस काढून घ्यायचा, तर ते हे असा रस निघालेला आहे. ते दोनदा मी मिक्सरला लावून पाणी घालून ते वाटलं आणि ते गाळून घेतलं आहे आणि त्या गाळलेल्याचा कचरा हा असा निघतो. हे सगळं कवच असतं त्याचं वरचं, हे छान या गाळणीने, मोठ्या गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे मग ते कवच या पाण्यामध्ये येत नाही आणि रश्श्यामध्ये उतरत नाही. आणि हा हे जे पाणी आहे हे आपण थोडंसं कोमट करून रश्श्यामध्ये टाकायचं आहे. त्या त्यांनी रश्श्याला फार छान चव येते. आता ह्याच्या पुढे मी रस्सा केल्यावर तुम्हाला दाखवीन. जेव्हा हे सगळं मिक्स आहे, हे सगळं मिक्स करून आता तळून घेणार. त्याच्यामध्ये मी खेकडे आणि नांग्या टाकणार, त्याच्यानंतर मी हे पाणी टाकणार त्याच्यावर, मग हा वाटलेला मसाला टाकणार आणि मग छान शिजून देणार. तसंच कांद्यात मी मीठ पण घातलं आहे, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो म्हणून, त्यामुळे कांद्यात मीठ घातलेलं आहे. वरतून वाटलं तर थोडंसं मीठ आपण घालू शकतो. आता <clears throat> त्या कांद्यामध्ये सगळे मसाले मिक्स करून मी खेकडे आणि ह्या नांग्या म्हणतात त्याला, तर हे टाकलेले आहे ह्याच्यामध्ये. हे ह्याचा रश्श्यात टाकल्यावर बघा, जसा रस्सा उकळायला लागला ना तसं त्याचा रंग बदलला आहे बघा, ऑरेंज झाला आहे असा, सगळ्या नांग्यांचा रंग बदलला आहे. आणि हे जे आपण ते छोट्या नांग्या होत्या ते वाटून त्याचा जो रस काढला, त्या रस म्हणजे जे पाणी काढलं तुम्हाला मगाशी दाखवलं ते, तर ते पाणी मी ह्याच्यात घातलं. तर ह्याच्यात घातल्यावर तुम्हाला इथे दिसेल की ते पाणी आणि त्याचा जो बाव असतो आतमध्ये तो असा, आणि ते पाणी आणि हे वेगळं वेगळं होतं असं दिसतं, पण काही हरकत नाही. हे आता शिजून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपलं कांदा खोबरं जे भाजलेलं होतं तर ते त्याचं वाटण ह्याच्यात घालायचं, मग ते सगळं मिळून येतं. आता एक दहा पंधरा मिनटं ह्याला मी मीडियम गॅसवर शिजत ठेवणार आहे, म्हणजे तो मसाला सगळा त्या पेटीमध्ये जाईल आणि आतला त्याचा जो बाव असतो तोच व्यवस्थित शिजेल. आता आपला खेकड्याचा रस्सा तयार आहे आणि मगाशी मी तुम्हाला दाखवलं, त्याच्यानंतर वाटण घातलं. वाटण घातल्यावर छान मिळून आले आहे रस्सा. आणि त्याच्यानंतर पाच सहा आमसूल घातले. तुम्ही आमसूल घाला, चिंच घाला, काही घाला, तुम्हाला जे आवडत असेल ते घाला आंबटपणाला. आणि असा हा रस्सा आता तयार झाला आहे. कशाबरोबरही खा, भाताबरोबर पण छान लागतो, पोळीबरोबर छान लागतो, फुलकेबरोबर फुलक्याबरोबर खा, कसंही खा, भाकरीबरोबर खा, छानच लागतो तो. आणि जर तुम्हाला आता इंडियामध्ये सगळं आपल्याला साफ वगैरे करून मिळतं, पण इथे जर तुम्ही बाहेर कुठे राहत असाल, परदेशी राहत असाल आणि तुम्हाला जर करायचं असेल तर नक्की तुम्हाला ह्या व्हिडिओचा उपयोग होईल. तर तुम्हाला आवडलं तर कमेंटमध्ये मला सांगा, काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर मला विचारा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा. बाय.